शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या आयोगानुसार पगार देण्यात यावा, कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ते व इतर भत्ते नियमानुसार मिळावे या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी शहरालगत असलेल्या श्री साई अभियांत्रिकी महाविद्यालय लोणारा व श्री साई तंत्रनिकेतन Chandrapur यांच्या संयुक्त विद्यमाने येथील श्री साई अभियांत्रिकी महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाविरोधात दिनांक तीन ऑक्टोबर पासून महाविद्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. या धरणे आंदोलनात सदर महाविद्यालयातील वीस ते बावीस शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले आहेत. कर्मचाऱ्यांना सातव्या आयोगानुसार पगार देण्यात यावा, महागाई व इतर भत्ते नियमानुसार देण्यात यावे, कर्मचाऱ्यांची नियमानुसार पदोन्नती करण्यात यावी, सर्व्हिस बुकावर सर्व नोंदण्या चालू पगाराप्रमाणे अपडेट करण्यात याव्या, कर्मचाऱ्यांना नियमानुसार ग्रॅच्युइटी देण्यात यावी, पगार परिपत्रक देण्यात यावे, सॅलरी स्लिपची सत्यप्रत कर्मचाऱ्यांना देण्यात यावी अशा मागण्या सदर महाविद्यालयीन व्यवस्थाप व्यवस्थापकांसमोर ठेवल्या आहेत. सदर धरणे आंदोलनात विशाल शिंपी, वैभव पिंपळशेंडे, आशिष सपाट, सुभाष जाधव, प्रदीप डाहुले, मालू काकडे, संगीता गोचे यांच्यासह महाविद्यालयातील अन्य शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले आहेत. दरम्यान या आंदोलनाबाबत आंदोलनकर्ते शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची काय भूमिका आहे ते जाणून घेऊया.
आज माझ्या महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात या अल्पशा पगारामुळे ज्या अडचणी उपस्थित होत आहेत, तसेच अल्पशा वेतनामुळे त्यांच्या वर्तमान आयुष्यात ज्या समस्या उद्भवत आहेत, त्यामुळे मंडपातील उपस्थित कर्मचारी म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी त्रस्त आहेत किंवा त्रस्त झाले आहेत. तरी पुढील आयुष्य या अल्पशा पगारामध्ये कसे व्यतीत करावायचे हा यक्ष प्रश्न मंडपात उपस्थित सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपुढे पडलेला आहे. तरी या सुस्त संस्थेला आपल्या वैयक्तिक स्वार्थासोबत कर्मचाऱ्याचाही आयुष्याला आपल्या योगदानाने काही फायदा होईल ही सद्बुद्धी ईश्वर त्यांना प्रदान करो. हीच या नवरात्राच्या सणानिमित्ताने मंडपातील उपस्थित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमार्फत अप्रत्यक्षरित्या हे संस्थेला साकडे आहे.
मी वैभव मोतीराम पिंपळशेंडे, श्री साई अभियांत्रिक कॉलेजमध्ये मागील पंधरा वर्षापासून कार्यरत आहो आणि माझ्यासोबत जे माझे सवंगडी शिक्षकेतर कर्मचारी ते सुद्धा माझ्यासोबतच पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. आणि आमच्या समस्या या आहे की पगारवाढीबद्दल, आणि पगारवाढ आम्हाला एवढी तुटक आहे की नाहीच्या बरोबरीत. आणि आमची मागणी ही आहे की आम्हाला सातवं वेतन मिळण्यात यावे आणि विद्यापीठाकडून सुद्धा आम्हाला ते प्रपत्र त्यांचं की आलं आहे की सातवं वेतन देण्यात यावे. त्याबद्दल आम्ही संस्थेसोबत चर्चा केल्यावर संस्थेने आम्हाला टाळाटाळ करून आम्हाला या प परिस्थितीत बसावं लागून राहिलं की आंदोलनाची रूपरेखा घ्यावी लागून राहिली आहे.
जे आज जे धरणे आंदोलन आम्ही जे सुरुवात केली तीन तारखेपासून, ते धरणे आंदोलन याच्यासाठी केले आहे. मागील पंधरा वर्षापासून आम्हाला ही मॅनेजमेंट पंधरा हजार रुपये पण पगार नाही देत आहे. आमच्या अकाउंटमध्ये पंधरा वर्षापासून आम्ही पंधरा हजार पगार नाही पाहिला, बारा ते तेरा हजार याप्रमाणे पगार जमा होतो. शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला कमीत कमी सातवं वेतन याप्रमाणे आमच्या मागण्या आहे. त्या मागण्या आम्ही पूर्ण करण्यासाठी ह्या धरणा आंदोलनात मागण्या पूर्ण होतपर्यंत आम्ही बसण्याचे निश्चित केले आहे. तरी प्रशासनाने, सगळ्या कर्मचाऱ्यांनी, महाविद्यालयातील प्राचार्य, मॅनेजमेंट यांनी ताबडतोब आमच्या मागणीचा पाठपुरावा करावा व आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.